मानव वन्यजीव संघर्ष शिगेला, नरभक्षक वाघाच्या बंदोबस्तासाठी कम्युनिस्ट पक्षाचा आंदोलनाचा इशारा. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यात वाघ, बिबट, रानटी डुक्कर व अन्य हिंस्र वन्यप्राणी यांच्या वाढत्या उपद्रवामुळे निर्माण झालेल्या मानव वन्यजीव संघर्षाने आता गंभीर स्वरूप धारण केले आहे. या वर्षभरात नरभक्षक वाघांच्या हल्ल्यात अनेक नागरिकांना जीव गमवावा लागला असून शेतकऱ्यांचे पशुधनही फस्त झाले आहे. यामुळे भयभीत झालेल्या नागरिकांची जीवितहानी टाळण्यासाठी त्वरित उपाययोजना करावी या मागणीसाठी विनोद झोडगे यांच्या नेतृत्वाखाली कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आले. सध्या धानाची कापणी सुरू असल्याने शेतकरी आणि मजुरांना जीव धोक्यात घालून शेतात काम करावे लागत आहे. विशेषतः हळदा गावात बिबट्याने दहशत निर्माण केली आहे. गेल्या सहा ते सात दिवसांपासून बसस्टॉप परिसरात बिबट्याचे रोज सायंकाळी साडेसहा वाजता दर्शन होत आहे. या बिबट्याने नागरिकांच्या घर परिसरात घुसून लहान वासरे आणि बकऱ्या फस्त केल्या आहेत, ज्यामुळे परिसरातील जनता प्रचंड भयभीत झाली आहे. लहान मुले अंगणात खेळत असताना त्यांच्यावर हल्ला झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल झोडगे यांनी केला आहे. माननीय उपवन संरक्षक, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर करताना झोडगे यांनी वन विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. प्रशासन मोठी जीवितहानी झाल्यावरच जागे होणार का, असा सवाल करत जर तात्काळ बंदोबस्त केला गेला नाही तर कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने तीव्र जनआंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे. यावेळी आवळगाव, हळदा, बोळधासह अनेक गावातील नागरिक उपस्थित होते.